मी कालच आलो होतो, साहेबांकडे आलो होतो, त्यावेळी तुमच्याकडे यायचं होतं. वेळ झाला त्यामुळं.
नमस्कार, मी केंद्रप्रमुख साखराळे. आज अ, सद्गुरू प्राथमिक आणि माध्यमिक शाळेला व्हिजिट दिली. या व्हिजिटच्या दरम्यान मला या ठिकाणी लोकशाही पद्धतीनं मतदान प्रक्रिया राबवून प्रत्यक्ष मुलांना एल आर जी एस यांची निवड कशी केली जाते याचा अनुभव मतदान अधिकारी, मतदान कक्ष, केंद्राध्यक्ष या सर्वांचे आणि प्रत्यक्ष बूथ उभा करून मुलांना या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्यात आलं आणि त्या याचा अनुभव देण्यात आला आणि यातून मुलांची क्युरियासिटी खूप वाढलेली होती. मुलं सर्व आनंदानं मतदान करत होती. प्रत्यक्ष मतदान केल्याचं त्यांना त्याच्यामध्ये त्याची स्लिप दिसत होती. अशा प्रकारे एक लोकशाही बालवयातच रुजवण्याचा प्रयत्न या दोन्हीही प्राथमिक आणि माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक आणि सर्व सहकारी, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अत्यंत स्तुत्य उपक्रम हा राबवलेला आहे आणि लोकशाहीची रुजवणूक करण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे. या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव अमोल जयवंत पांढरे. मी आता दहावी ब चा विद्यार्थी. मी जी एस या पदासाठी उभा राहिलेलो आहे व तीन दिवस झाले आमच्या शाळेत अ, अ, मतदानाची प्रक्रिया राबवली जात आहे व दोन दिवस आम्ही अ, प्रचार केला आणि बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट आम्हाला यातून समजले. अ, मला माहीत होते की अठरा वर्षानंतर मतदानाचा हक्क मिळतो, पण आमच्या शाळेने आम्हाला अ, शाळेच्या वयातच आम्हाला मतदानाचा हक्क मिळवून दिला. तरी मी शाळेचे आभार मानतो. धन्यवाद.
माझे नाव रुद्रेश दोडबुकरे. आमच्या शाळेत आज मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. त्या मतदान प्रक्रियेत आम्ही पोलीस म्हणून आम आम्ही काम केले व आम्हाला कळाले की पोलीस काका हे केवढे कष्ट करून पोलीस या आमच्या आपल्यासाठी काम करतात. त्यासाठी आम्हाला आम्हाला हे अनुभवले.
आज आमच्या आश्रमशाळेमध्ये जी एस आणि एल आरची निवडणुका झाल्या. मग त्यामध्ये आमचं काम होतं पोलीस. पोलीस म्हणून आम्ही अ, प्रत शाळेची शिस्त, परत त्यांना व- वळीतून सोडणे, मुलांना शिस्त कशी लावावी हे सांगणे आणि परत पोलिसांचं काम कसं असतं हे आम्हाला आज कळालं यातून.
त्यानंतर श्री संजय धुमाळ सर, मुळे सर, फुल द्या, फुल द्या. तयार एक. शुभम सर या. ऋषिकेश, हा बाळू कांबळे, तयार एक. तसेच सर्वच माझे प्राथमिक माध्यमिक चे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचंही खूप योगदान आहे, त्यांच्यासाठी पण एकदा टाळ्या वाजवा. तयार एक. ओके, धन्यवाद.